बदलापूर मांजर्ली परिसरामधील रस्त्याचं जे काम आहे, मांजर्ली ते वालवली रस्त्याचं काम आता कुठपर्यंत झालेलं आहे ते आपण बघू शकतात. हे बघा, या ठिकाणी कैलास नगरचा जो परिसर आहे तिथपर्यंत जे या रस्त्याचं काम आता सुरू आहे. मात्र तरी सुद्धा थोडासा रस्ता तिथे असल्यामुळे नागरिकांना असा गैरसमज होतो की हा रस्ता आता वाहतुकीसाठी चालू झालेला आहे आणि इथपर्यंत आल्यावरती टर्न घेऊन पुन्हा त्यांना वापस जावं लागतं. तर त्यामुळे अजून थोडे दिवस थांबावं लागणार आहे. साधारणतः एक 2-3 दिवसांमध्ये जे आहे तो जो संपूर्ण रस्ता आहे तो होऊन जाईल. परंतु आजूबाजूला जर आपण बघत असाल तर फुटपाथसाठी जी जागा ठेवलेली आहे ती अद्यापही झालेली नाहीये. त्यामुळे एक 15 दिवस नाही पण एक 10 दिवसांमध्ये जे आहे हा रस्ता पूर्णपणे तयार होऊन नागरिकांसाठी जे आहे वाहतुकीसाठी सुरळीतपणे चालू होण्याची शक्यता आहे. आपण जर बघत असाल इथे तर अतिशय जलद गतीने जे आहे हे काम सध्या हाती घेण्यात आलेलं आहे, सुरू आहे आणि तिथपर्यंत हा रस्ता जो आहे बनलेला आहे आता सध्या. बघा, इथून ते पूर्ण आपण आता मांजर्ली त्या परिसरामधून बघितलं स्टेट मार्टच्या इथून, तर तिथपासून ते इथपर्यंत हा संपूर्ण रस्ता जो आहे बनलेला आहे. मात्र तरी सुद्धा थोडाफार जागा तिथे असल्यावरती नागरिकांचं गैरसमज होतो की हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीतपणे चालू झालाय, तर असं नाही आहे. पर्यायी मार्ग म्हणून दीपाली पार्कच्या साईडने जो रस्ता चालू ठेवलेला आहे त्याच रस्त्याने नागरिकांनी जे आहे वाटचाल करायची आहे. या परिसरामध्ये सध्या काम जे आहे रस्त्याचं अद्यापही सुरू आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये ते काम पूर्ण होईल. 5 ते 10 दिवसांमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण रस्ता पूर्ण झालेला आहे. फक्त आजूबाजूनी जे फुटपाथ बनतात ते मात्र अद्यापही आता इथे त्याचं काम राहिलेलं आहे. बाकी संपूर्ण रस्ता जर आपण बघत असाल तर प्रशस्त आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा हा रस्ता आहे. शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत जो आहे हा रस्ता बनवण्यात आलेला आहे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा. याच परिसरातून अनेक नागरिकांच्या कंप्लेंट येत होत्या. आपणच कित्येक वेळेला लाईव्ह केले होते की या परिसरामध्ये सुसज्ज असा रस्ता बनला पाहिजे, कारण एरंजाड, आंबेशिव या परिसरामध्ये जाण्यासाठी जे आहे नागरिकांना हा सोयीचा रस्ता ठरतो. परंतु इथे एवढे खड्ड्यांचं प्रमाण वाढलं होतं की या परिसरामधून जाण्या येण्यासाठी देखील अपघातग्रस्त असा हा मार्ग होता. परंतु आता बघत असाल आपण तर खूप सुंदर रस्ता वाटतो आहे, खूप खूप छान असा हा रस्ता आता सध्या वाटतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आजूबाजूला असलेले रहिवासी जे आहेत शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचं खूप खूप आभार व्यक्त करतायत, कारण खरं तर हा जो रस्ता आहे पालिकेअंतर्गत प्रत्येक रस्ते जे आहेत असंच केले गेले पाहिजे. स्थानिक प्रशासनाअंतर्गत जे आहे बदलापूरमधील प्रत्येक रस्ता हा प्रशस्त, सुसज्ज आणि मोठा पाहिजे, परंतु ते केले जात नाही आणि त्याचमुळे जे आहे इथे अनेक वेळेला स्वखर्चाने जे आहे स्थानिक नगरसेवक असू द्या, नाहीतर शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे हे त्यांच्या स्वखर्चाने देखील भरपूर वेळेला या परिसरामधील रस्ते बनवत असतात. या रस्त्यावरून तुम्हीही येण्याचा विचार करत आहात का? तुम्ही किती वेळेला ज्या वेळेला हा रस्ता अतिशय अपघातग्रस्त होता तेव्हा प्रवास केलेला आहे आणि आता जेव्हा तुम्ही येणार आहात, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. मात्र अद्यापही हा रस्ता वाहतुकीसाठी चालू झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही लवकर जे आहे येऊ नका इथून, कारण थोडीशी जागा आहे त्या परिसरात तिथून येण्यासाठी रस्ता. तर लोकांना असं वाटतं, वाहन चालकांना, की आता हा रस्ता चालू झालेला आहे, परंतु थांबा, अजून चालू झालेला नाही रस्ता. ज्या वेळेला तुम्ही इथपर्यंत येणार कैलासनगरपर्यंत, तर तुम्हाला पुन्हा यू टर्न घेऊन जे आहे दीपाली पार्कच्या साईडने जावं लागतं. तर आपण ही माहिती जी आहे तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, कारण तुमचा टाइम हा सेव्ह झाला पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईव्ह कसा वाटला, कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. एकंदरीत जर आपण बघत असाल तर आता जो वालवलीचा परिसर आहे, वालवली ते मांजर्लीचा, तिथले जे रस्ते आहेत ते सुरळीत होत आहेत, चांगले होत आहेत. मात्र फक्त काही परिसर असा आहे या साईडचाही की जिथे रस्त्यांची खरोखर गरज आहे. तुमच्या परिसरातही सुसज्ज आणि चांगल्या रस्त्यांची गरज असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ काढून आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. आपण तिथले वारंवार लाईव्ह करूया आणि तो देखील रस्ता चांगला करण्यासाठी जे आहे प्रशासनाला आपण विनंती करूया. तर मग थांबूया इथे आपण आता. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. पाऊस जे आहे पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. खाली बघा, नाही ते आले उड्या म्हणून आले तिथून. छान, भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की देत चला. इथपर्यंत रस्ता झाला, आता थोडासाच राहिला, वालवली नाक्यापर्यंत करणार आहे हा रस्ता, तर थोडाच रस्ता आता राहिलेला आहे. आणि खूप खूप बदलापूरकरांसाठी, वालवली ते मांजर्ली परिसरामधील सर्वच रहिवाशांसाठी जे आहे अत्यंत सुखद असा हा रस्ता होणार आहे, सुखद असा हा प्रवास होणार आहे. या रस्त्यावरून येताना खूप जे आहे इथूनच ज्या वेळेला कैलासनगरवरून स्कूल बस वगैरे येत होत्या त्यावेळेला अनेक अशा अडचणींना सामोरे जावं लागत होतं रहिवाशांना. मात्र तुम्ही जर या परिसरामधील रहिवासी असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.